Kolhapur शहरातील कचरा उठावाचं काम टिप्पर गाड्यांमार्फत केलं जातं. महापालिका आरोग्य विभागाकडे सध्या दोनशे नऊ टिप्पर आहेत, पण या टिप्परच्या देखभाल दुरुस्तीकडे महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. त्यामुळं अनेक टिप्पर गाड्या बंद अवस्थेत आहेत, तर काही टिप्पर गाड्यांवरील ध्वनी यंत्रणा बंद पडल्यामुळं नागरिकांना कचरा गाडी आल्याचं कळतच नाही. त्यामुळं ध्वनी यंत्रणा दुरुस्त करण्यासाठी कर्मचाऱ्यांना पदरमोड करायची वेळ येते. Kolhapur शहरात दररोज सुमारे सव्वा दोनशे टन कचरा तयार होतो. कचरा उठाव करण्यासाठी महापालिकेनं टिप्पर गाडीची सोय केली आहे. आरोग्य विभागाच्या ताफ्यात अशा दोनशे नऊ टिप्पर गाड्या आहेत, पण या गाड्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी महापालिका प्रशासन गंभीर नाही. मुळात अनेक टिप्पर गाड्या बंद अवस्थेत आहेत, तर अनेक टिप्पर गाड्यांवरील ध्वनी यंत्रणा बंद अवस्थेत आहेत. त्यामुळं दारात कचरा नेण्यासाठी गाडी आली आहे हेच नागरिकांना कळत नाही. त्यातून नागरिक आणि टिप्पर चालक यांच्यात वाद होतो. त्यामुळं काही टिप्पर चालकांना पदरमोड करून गाडीवरील स्पीकर दुरुस्त करावे लागत आहेत, तर काही टिप्पर चालकांना त्यांच्या भागातील नागरिकांकडे ध्वनी यंत्रणा दुरुस्त करण्यासाठी हात पसरण्याची वेळ आली आहे. सुमारे पंचवीस ते तीस टिप्पर गाड्यांवरील ध्वनी यंत्रणा बंद आहे. महापालिका प्रशासनानं त्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.